नमस्कार. आज मंगळवार सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. आज रात्रीला महाराष्ट्रातील या अकरा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील जिल्हे म्हणजे धाराशिव, बीड, लातूर, परभणी, नांदेड तसेच मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सांगली, सोलापूर याशिवाय कोकणातील रायगड, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिला असून हे पावसाळी वातावरण उद्याही तयार होऊन गुरुवारी तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजासह हल हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून शेतकरी बंधूंनी खबरदारी म्हणून आपल्या शेतातील पिकाची काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाने आणि कृषी विभागाने केलेले आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.